नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इम्प्लांट्सने कॅन्सर होतो का? तर डेंटल इम्प्लांट हे एक आर्टिफिशियल रूट असून हे ग्रेड फोर टायटेनियमपासून बनलेलं असतं आणि ग्रेड फोर टायटेनियम हे आपल्या शरीरासाठी खूप बायो कॉम्पॅटेबल आहे. बायोकॉम्पॅटेबलचा अर्थ असा की हे वर्षानुवर्ष आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारे साईड इफेक्ट्स न दाखवता राहू शकतं. ह्याच प्रकारचं ग्रेड फोर टायटॅनियम हे गुडघे रोपण करण्यासाठी, त्यासोबतच बायपास करण्यासाठी जे कार्डियक स्टेंट्स वापरले जातात, हे सुद्धा या प्रकारच्या ग्रेड फोर टायटेनियमपासून बनलेले असतात आणि याचा एम आर आयमध्ये, एक्सरेमध्ये कोणत्याही प्रकारे इंटरफिअरन्स येत नाही. त्यामुळे जर इम्प्लांटने कॅन्सर होतो असं जर तुमचा समज असेल तर तो आपल्या डोक्यातून निश्चित काढा, कारण इम्प्लांट हा एखादा नसलेला दात बसवण्याचा एक सर्वोत्तम आणि बेस्ट पर्याय आहे.